जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रोट्रॅक्ट क्लब ऑफ पनवेल इलाईट, आम्ही रक्तदाते पनवेलचे, श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्ट, पूज्य सिंधी पंचायत ट्रस्ट आणि दिलासा फाउंडेशन या सहकार्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला पनवेलकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शहरातील पूज्य सिंधी पंचायत हॉलमध्ये थेंब आहे रक्ताचा, आधार दुसऱ्याच्या जीवनाचा या शीर्षकाखाली रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला अनेक मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे तरुण वर्गानं उपस्थित राहून रक्तदान केलं. या रक्तदान शिबिरात 50 जणांनी रक्तदान केलं. त्यांना प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन आयोजकांतर्फे विशेष सत्कार करण्यात आला. हे रक्तदान शिबिर एमजीएम हॉस्पिटल कामोठे यांच्या माध्यमातून संपन्न झालं. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.